नमस्कार, मी संगीता, Kolhapuri Food katta रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळी स्पेशल रिफ्रेश ड्रिंक करणार आहोत, स्ट्रॉबेरी ज्यूस. स्ट्रॉबेरी घ्यायचे आहेत. स्ट्रॉबेरी आता कापून घ्यायचं आहे. सर्व स्ट्रॉबेरी कापून घ्यायचे आहे. एक बाउल, एक ग्लास पाणी, मीठ. तर हे स्ट्रॉबेरी आपण धुवून घ्यायचे आहे मिठाच्या पाण्यामध्ये. पुन्हा हे स्ट्रॉबेरी कापायचे आहेत. एक जार घ्यायचा आहे. पुदिनाचे पानं, थोडे दोन चमचा साखर, काळं मीठ चवीनुसार, अर्धा लिंबू रस घ्यायचा आहे, थोडं पाणी, मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं आहे. स्ट्रॉबेरी बारीक करून घेतला आहे. आता हे आपण गाळणीतून गाळून घ्यायचं आहे. गाळणीतून गाळून घ्यायचं आहे. आता हे एका ग्लासमध्ये काढायचं आहे. आता आपण स्ट्रॉबेरी ज्यूस सर्व करणार आहोत. थोडे आईस क्यूब, आपला स्ट्रॉबेरी ज्यूस.
गार्निशसाठी स्ट्रॉबेरी, पुदिना, थोडा गार्निशसाठी पुदिना. स्ट्रॉबेरी ज्यूस
Strawberry juice recipe.
आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला प्रेस करा. धन्यवाद.